महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला मतमोजणी पार पडेल. या निवडणुकांनंतर लगेचच महानगरपालिका निवडणुकांचेही बिगुल वाजण्याची शक्यता असल्याने राज्याच्या राजकीय वातावरणात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक घोषणेनंतर अवघ्या चोवीस तासातच मोठा राजकीय निर्णय घेण्यात आला असून ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने स्थानिक पातळीवरच्या राजकीय समीकरणांनुसार कोणत्याही पक्षाशी युती करण्यास तयारी दाखवली आहे. फक्त एका पक्षाला अपवाद ठेवत, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजप. यशवंतराव चव्हाण सेंटर येथे झालेल्या पक्ष बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना दिल्या की भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षाशी स्थानिक पातळीवर आघाडी किंवा युती करणे अनुकूल वाटल्यास ताबडतोब निर्णय घ्या, ज्यामुळे पक्षाला अधिक लवचिकपणे काम करता येईल आणि स्थानिक नेत्यांना पूर्ण स्वातंत्र्य मिळेल. या निर्णयामुळे राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणजे एकनाथ शिंदे गटातील शिवसेना किंवा इतर समविचारी पक्षांशी युतीची शक्यता वाढली असून विशेषतः पक्षफुटीनंतर पहिल्यांदा होणाऱ्या या निवडणुकांमध्ये बारामतीसारख्या पारंपरिक बालेकिल्ल्यांमध्ये अजित पवार गटाशीही स्थानिक स्तरावर समन्वय साधण्याची चर्चा रंगली आहे. गेल्या आठवड्यात सर्व जिल्हा प्रमुखांसोबत झालेल्या बैठकीत महिला विभागाची दोन दिवसीय बैठकही पार पडली, ज्यात रोहिणी खडसे, सुप्रिया सुळे आणि फौजिया खान यांसारख्या प्रमुख नेत्यांची उपस्थितीत स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेण्याचे आवाहन करण्यात आले. बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांच्या अध्यक्षतेखाली बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, हवेली, भोर, मुळशी आणि राजगड तालुक्यांमध्ये झालेल्या बैठकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्याचा निर्णय झाला असला तरी नगरपालिका पातळीवर पक्षचिन्हावर अडचणी असल्याने भाजप विरोधकांसोबत वेगळ्या चिन्हावर आघाडी करून लढण्याचे ठरले, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष विजय कोलते यांनी पत्रकार परिषदेत दिली. या निवडणुकांसाठी सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्या सभा होणार असल्या तरी शरद पवार स्वतः सभा घेणार नाहीत. तर तुतारी चिन्हावर न लढवल्याने कार्यकर्त्यांमध्ये काही नाराजी असल्याचीही चर्चा आहे. पक्षफुटीमुळे पूर्वी राष्ट्रवादीची एक हाती सत्ता असलेल्या बारामती नगर परिषद, माळेगाव ग्रामपंचायत आणि इतर संस्थांमध्ये आता दोन्ही राष्ट्रवादी गटांसह भाजप, बसपा, वंचित बहुजन आघाडी यांच्यात तीव्र स्पर्धा अपेक्षित असून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. हा निर्णय केवळ स्थानिक निवडणुकांसाठीची रणनीती नसून आगामी महापालिका आणि विधानसभा निवडणुकांसाठीही मोठा राजकीय संदेश आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन ट्विस्ट येऊन अजित पवार किंवा शिंदे गटाशी युतीची शक्यता वाढली असून पुढील काही आठवड्यात परिणाम स्पष्ट होतील आणि राज्याचे राजकारण आणखी रंगावणार आहे.